शेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 14 मधील तीन पुतळा परिसर, इंदिरानगर, मिलिंदनगर, भीमनगर, दसरानगर या भागामध्ये अवैध दारू विक्रीसह अवैध व्यवसाय बोकाळले असून ते तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी आज गुरुवारी 12 वाजता शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये या भागातील नागरिकांनी धडक दिली. यावेळी पोलीस स्टेशनला ठाण मांडून कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान ठाणेदार नितीन पाटील यांनी आतापर्यंत अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात केलेल्या कारवाईचा आढावा उपस्थितांसमोर मांडला व यापुढेही याहीपेक्षा कडक कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाहे ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा.
साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या 7 तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष 8 दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
निवेदन तर कुणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास 150च्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही NGOंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे.
यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.